नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, अठ्ठावीस नोव्हेंबरला आपण इथं कायमच राशी भविष्य बघत असतो, तर त्याचप्रमाणे पुढचं काय जे चालू आहे हे सांगणं कर्तव्य आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला शनी मार्गी होत आहेत. आता जे ते वक्री होते, तेरा जुलैपासनं जे वक्री चाल त्यांची चालू होती, आता ती काही राशींसाठी चांगली होती, काही राशींसाठी वाईट होती, पण आता मात्र अठ्ठावीस नोव्हेंबरला ते मार्गी होत आहेत, म्हणजे सरळ मार्गानं चालायला होत आहेत. तर त्यामध्ये सहा राशींना ही शनीची चाल जी सरळ मार्गी चालणार आहे ती शनीची चाल अतिशय लाभदायक होणार आहे. सहाच राशींना लाभदायक होणार आहे, याचा अर्थ स्पष्ट आहे की पुढच्या सहा राशींना ती चाल चांगली नसणार आहे. त्यामुळं माझी रास ही आहे, ह्याचं नाही सांगितलं त्याचं नाही सांगितलं असं नका म्हणू, तर नीट ऐका. सहाच राशींना ही चाल चांगली राहणार आहे, बाकी सगळ्या राशींना त्रासाचीच राहणार आहे. तर आता ही कोणाकोणाला चांगली होईल, कोणत्या सहा राशीला चांगली होईल, तर या सहा राशीला फलदायक होईल किंवा खूप मोठं वरदान आहे शनी महाराजांचं हे. तर कशासाठी? जास्तीत जास्त विद्यार्थी लोकांसाठी, जे नोकरी लागत नाहीये त्यांच्यासाठी, स्पर्धा परीक्षा असतील तर त्यामध्ये उत्तम प्रगती तुमची होईल, किंवा या ह्याच्यामध्ये तुम्हाला आता जे काही कळत नव्हतं काय करावं काय नाही, कन्फ्यूज होत होता प्रत्येक गोष्टीमध्ये, तर ते काम आता मार्गी लागायला सुरुवात होईल. त्याचबरोबर कर्ज कर्ज मिळणं पण कुठंतरी मुश्किलीत आलं असेल किंवा कर्ज फेडणं पण मुश्किलीत आलं असेल, या दोन्ही गोष्टी होतील तर ते आता व्यवस्थित मार्गी लागतील. परदेशी जाण्यासाठीच्या आलेल्या अडचणी विद्यार्थी वर्गांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी, तर त्या परदेशी आगमन जे आहे ते सुद्धा आता कमी, म्हणजे जे अडथळे येत होते ते आता कमी होतील. पण या सगळ्या गोष्टी या सहा राशींसाठी घडणार आहेत आणि अत्यंत शुभ फलं त्यांना शनी महाराज देणार आहेत. तर या राशींमध्ये ही लोक जी कोणी असतील की त्यांना या या अडचणी येत होत्या आता, तर त्या अडचणी आता टाटा बाय बाय करतायत शनी महाराजांनी, तुमच्यावर खुश होत आहेत, खूप मोठं वरदान मिळत आहे या सहा राशींना. तर चला बघूया या सहा राशी कोणत्या आहेत. तर रास पहिली आहे कुंभ, दुसरी आहे वृषभ, तिसरी आहे कन्या, चौथी आहे मकर, मिथुन आणि तूळ. या सहा राशींना शनी महाराजांचं खूप मोठं वरदान मिळत आहे. तर या राशींपैकी जेवढी जातक लोक, म्हणजे जेवढी लोकांना स्पर्धा परीक्षा, कर्ज या सगळ्या गोष्टीमध्ये अडचणी येत असतील त्या सर्वांनी आता आपले कामं मार्गी लागणार आहेत. त्यामुळं शनी महाराजांची सेवा सोडू नका, शनी ब्रेसलेट सोडू नका, आणखीन फळं तुम्हाला त्याची चांगली मिळतील.
ह्याची पायराडची अंगठी घाला, लोखंडाची अंगठी घाला, फिरोजाची अंगठी घाला. परत शनी रेमेडी जवळ ठेवा, शनी सोप न आंघोळ करत जा, हनुमान चालिसा म्हणत जा, शनी चालिसा म्हणत जा. जर शनिवारी शनी महाराजांना जात जा, दोन्ही हात मागं घेऊन त्यांना पायाकडे बघून नतमस्तक होत जा. म्हणजे जी अडकलेली कामं आहेत, बाराच्या बारा राशींसाठी हे उपाय आहेत, तर या सगळ्यांना त्या गोष्टी या खूप प्रकारे चांगल्या प्रकारे त्याचा लाभ मिळेल. म्हणजे या सहा राशींना आणखीन चांगला मिळेल आणि राहिलेल्या सहा राशींना जो त्रास आहे तो कमी होईल. त्यासाठीच बनवलेलं शनीचं ब्रेसलेट हे अत्यंत गरजेचं आहे. याला वेगळ्या वेगळ्या आता मी बनवलेलं आहे, कारण आता या दोन हजार सव्वीस सत्तावीस साली जे जे अडीच वर्ष आपले होतील त्याला जे गरजेचे क्रिस्टल आहेत तेवढेच त्यात वापरलेले आहेत. त्यामुळे शनी ब्रेसलेटचा पुढचं आणलेलं आहे, म्हणजे पहिलं शनी ब्रेसलेट आहे त्याच्या पुढचं आणले. मग पहिलं आम्ही वापरायचं नाही का, असं काहीही नाही. ते तुम्ही फक्त दर वर्षाला रेकी करून घेत जा. आणि ज्यांची नवीन साडेसाती आहे किंवा साडेसातीचा खूप मोठा प्रहर त्यांच्यावर डोंगर अगदी दुःखाचा कोसळत आहे, कोणतीच कामं होत नाहीये, या लोकांनी मात्र हे नवीन ब्रेसलेट वापरायला सुरुवात करा. ब्रेसलेटसाठी काही चौकशी करायची असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. कृपया फोन करू नका, व्हॉइस मेसेज करा, तिथं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. कामाचा लोड भरपूर असल्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचायला कधी कधी पंधरा दिवस सुद्धा जातील, पण एकदाच आपलं काय काम आहे ते लिहून ठेवत जा. रोज हाय करून नंबरवरती घेत जाऊ नका, मी तुमच्यापर्यंत पोहोचेल ह्याचा विश्वास ठेवा. ज्यांना श्रद्धा सबुरी आहे आणि विश्वास आहे माझ्यावर, पंधरा दिवसांनी तरी ताई आपल्यापाशी आपल्या नंबरपाशी पोहोचेल, त्यांनीच फक्त त्या संपर्क साधा. ज्यांना घाई असेल त्यांनी संपर्क साधू नका, कारण अर्जंट असं माझ्याकडं काही नाही आहे. त्यातनंही तुम्हाला जर काही खूप अर्जंटच असेल तर ती अर्जंटची फी जी माझी असते ती तुम्हाला द्यावी लागेल. तुम्हाला अर्जंट दुसऱ्या दिवशी जे काही असेल ते मिळून जाईल, त्यावेळी ज्या दिव ज्या वेळेला मी तुमचा मेसेज बघेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.